पाच पाच मिनिटामध्ये आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब या ठिकाणी पोहोचतील. त्यांच्या समवेत माजी आमदार राजन साळवी देखील आहेत आणि विद्या आमदार विद्यमान आमदार किरण सामंत देखील आहेत. त्याच्यामुळे तुमची जी काही शंका होती ती मला असं वाटतं की दूर झालेली आहे. या प्रवेशामध्ये कुठेही आमचा खोडा नव्हता. उलट साहेबांसारखी व्यक्ती माननीय Eknath Shinde साहेबांसोबत येणं म्हणजे ताकद वाढणं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की पहिला रत्नागिरी जिल्ह्यातले माजी आमदार आज प्रवेश करतायत. उद्याचा दिवस मध्ये जाईल. परवा रत्नागिरीमध्ये पुन्हा एकदा Eknath Shinde साहेबांची जाहीर सभा आहे, आभार यात्रा, आणि त्या आभार यात्रेमध्ये देखील एक माजी आमदार, एक दोन माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, एक जिल्हा प्रमुख, एक सहसंपर्क प्रमुख आणि अनेक पदाधिकारी हे पुन्हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिवसेना पक्षामध्ये धनुष्यबाण हाती घेतील.
सर,
ऑपरेशन
जे माजी आमदार हे
लांजामधले काही
टायगरला सुरुवात का?
रत्नागिरी जिल्ह्याचे आहेत, शिवसेना ठाकरे गटाचे आहेत, कोण आहेत?
ऑपरेशन टायगरला सुरुवात का?
टायगर हे ऑपरेशन टायगर हे तुम्ही दिलेलं नाव आहे. माननीय Eknath Shinde साहेबांनी अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून जे काम केलं Maharashtra मध्ये आणि वंदनीय बाळासाहेबांचा विचार प्रामाणिकपणानं पुढे नेला, त्याच्यामुळे उशिरा का होईना युबीटीतील सगळ्या लोकांना हे कळायला लागलेलं आहे की वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेणारे हे Eknath Shinde साहेबच आहेत. आणि म्हणून कुठचंही ऑपरेशन न राबवता अनेक मंडळी शिवसेनेमध्ये प्रवेश करतात.
लांजामधले अनेक शिवसैनिक नाराज होते, त्यांना त्यांना राजन साळवी मान्य नव्हते, मात्र आता दिलजमाई झाली का किरण सामंत आणि राजन साळवींची?
एक पहिली गोष्ट सांगतो की मनोमिलन शब्द वापरण्याचीच आवश्यकता नाही. तिघांनी एकत्र बसूनच आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि राजन साळवी साहेब काही काळ जरी बाजूला असले तरी ते माझे कौटुंबिक संबंध असलेली ती व्यक्ती आहे. त्याच्यामुळे तुम्ही शब्दप्रयोग काही जरी केला तरी मनोमिलन होण्याचा काही संबंधच नाही. आम्ही एकत्रपणानं माननीय Eknath Shinde साहेबांचे हात बळकट करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
लांजा राजापूर मतदारसंघात एकाच मतदारसंघात हे दोन्ही आजी माजी आमदार गुन्ह्या गोविंदाने
तुम्ही त्याची उदयजी अजिबात चिंता करू नका. त्याची तुम्हाला अजिबात चिंता आम्ही करायला देणार नाही आणि तुम्हाला ब्रेकिंग देणार नाही, अजिबात काळजी करू नका.
शरद पवारांनी सत्कार केला होता एकनाथ शिंदेचा.
सगळी सगळी राजकीय समीकरणं व्यवस्थित जुळून आलेली आहेत. ती आमची आम्ही राजकीय समीकरणं चांगली जुळवू.
भास्कर जाधव
शरद
तुमचे आमदार जे तुमच्या
टीका करतायत, भास्कर जाधव
पवारांनी Sharad पवारांनी सत्कार
संपर्कात आहेत ते
टीका
केला होता एकनाथ शिंदेचा, त्यामुळे ठाकरे गटातील संजय राऊत असतील, इतर देखील
रत्नागिरी जिल्ह्याचे.
Eknath Shinde साहेबांचा दिल्लीमध्ये जो सत्कार झाला तो अतिशय आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचा होता. Sharad Pawar साहेबांनी सगळ्याचा अभ्यास करूनच Eknath Shinde साहेबांचा सत्कार केलेला होता. परंतु Eknath Shinde साहेबांचा सत्कार केल्यामुळं काही लोकांनी आता जेवणावर देखील बंधनं आणलेली आहेत की आमदारांनी खासदारांनी जेवायला जात असताना परवानगी घ्यावी अशा पद्धतीच्या सूचना काहीतरी मिळालेल्या आहेत. मला फक्त भीती एवढीच वाटते की भविष्यामध्ये काय जेवावे याचे आदेश निघू नयेत.
आदित्य ठाकरे यांनी जी एक बैठक घेतलेली आहे दिल्लीमध्ये,
सर, भास्कर जाधव निष्ठेबाबत
जबाबदारी काय असणार आहे?
एक लक्षात घ्या, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतो, त्याच्यामुळे राजन साळवी साहेबांवर जी Eknath Shinde साहेब संघटनेची जबाबदारी देतील ती मान्य करून आम्ही पुढे जाऊ.
साळवींना जबाबदारी काय?
सर, भास्कर जाधव निष्ठेबद्दल प्रश्न.
राजन साळवी साहेबांनी काही मागितलं नाही आणि कुठचं आश्वासन दिलं नाही. एक नेता ज्यावेळी कुठच्याही आश्वासनाशिवाय पक्षामध्ये प्रवेश करतो, शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारतो, त्या व्यक्तीला शिंदे साहेब वाऱ्यावर सोडणार नाही, त्याची आम्हाला पूर्ण खात्री
पण आता विरोधक अशी टीका करू लागले आहेत की आता साळवी शिंदे गटामध्ये गेल्यानंतर त्यांच्यावरती जो चौकशीचा फेरा आहे तो कुठेतरी संपेल, आता त्यांची चौकशी होणार नाही.
आहे. त्याच्यापेक्षा राजन साळवी साहेबांचा प्रवेश आमच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. आणि या सगळ्या प्रवेशानंतर मी एवढंच सांगतो की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अजून जे प्रवेश होत आहेत परवा, त्या प्रवेशानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शिवसेनेचा भगवा, Mahayuti चा भगवा प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेवर फडकेल.
पुढे जे पक्षप्रवेश होणार आहेत आजी माजी आमदारांचे, ते रत्नागिरी जिल्ह्यातलेच आहेत का कोणातले इतर जिल्ह्यात?
परवा जो पक्षप्रवेश आहे तो रत्नागिरी जिल्ह्यातलाच आहे.
आता त्यानंतर शिवसेनेचा कोकण हा एक बालेकिल्ला राहिलेला आहे. आता शिवसेनेकडे सर्व आमदार येऊ लागले, आजी माजी आमदार समोर एक
या विधानसभेच्या निवडणुकीला देखील पंधरापैकी चौदा आमदार हे शिवसेनेच्या युतीचे निवडून आले आणि पुन्हा एकदा कोकण हा वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराचा बालेकिल्ला आम्ही सिद्ध केलं. आता राजन साळवींच्या प्रवेशानं अजून आमची ताकद वाढलेली आहे. परवा येणाऱ्या अनेक लोकांच्या माध्यमातून अजून ताकद शिवसेनेची वाढेल आणि या कोकणामध्ये वंदनीय बाळासाहेबांची स्वप्नातली शिवसेना Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली उभी राहील.
सर, जे भास्कर जाधव
एकमेव आमदार राहिले भास्कर जाधव, ते देखील तुमच्या संपर्कात आहेत का?
आता जे जे ज्यांच्याबरोबर ज्यांनी कुठं चर्चा केली नाही अशाबद्दल बोलणं योग्य नाही, परंतु मी परवा देखील सांगितलं, आज देखील आदरानं सांगतो की भास्करराव जाधव साहेबांनी जरी विचार केला तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करायला आम्ही तयार आहोत.
जे भास्कर जाधव निष्ठेबाबत प्रश्न.
वैभव नाईक हे देखील काहीशी अस्वस्थ आहेत, नाराज.
तो ओमराजे निंबाळकर पण येणार आहेत का?
त्यांच्या देखील मार्गदर्शनाखाली काम करायला आम्ही तयार आहोत आणि
ओमराजे ओमराजे
संजय संजय दिना पाटील
त्यांच्या देखील मार्गदर्शनाखाली काम करायला आम्ही तयार आहोत.
संजय दिना पाटील हे दिल्लीच्या कार्यक्रमामध्ये होते, त्यांचे.
ते आले तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली पण काम करायला तयार आहोत.
दिल्लीत आज महत्वाची बैठक झालेली आहे आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये. काही खासदार उपस्थित होते, काही खासदार अनुपस्थित होते.
आजच्या बैठकीमध्ये ज्याचा मी उल्लेख केला, असं सांगण्यात आलं की शिंदे साहेबांकडे, श्रीकांत शिंदेकडे किंवा शिंदे साहेबांबरोबर काम करणाऱ्या लोकांकडे जेवायला जर जायचं असेल तर सांगून गेलं पाहिजे, परवानगी घेऊन गेलं पाहिजे. त्याच्यावर मी असं सांगितलं की आता फक्त शिंदे साहेबांकडे जाणाऱ्या लोकांवर बंधन आलेलं आहे, भविष्यामध्ये त्यांच्या जेवणावर पण बंधन येणार आहे. चला,
सर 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 किरण सामंत यांनी आज भेट घेतलेली आहे राज ठाकरेंची, त्यामुळे
हो ती वैयक्तिक भेट आहे. हो, आता त्याच्या अगोदर देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी राज ठाकरे साहेबांची भेट घेतली. मला असं वाटतं की किरण सामंतांनी जी भेट घेतली ती वैयक्तिक कारणासाठी होती, आमच्या व्यवसायासाठी होती पुण्यातल्या. त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक गोष्टीला राजकारण हा स्पर्श देण्याची काही आवश्यकता नाही. काल या बैठकीमध्ये किरण सामंत होते आणि आता गाडीमध्ये देखील किरण सामंत आहेत.
Okay okay thank you sir.
Zee चोवीस तास.